बीड शहरातील धानोरा रोडसमोर दुचाकीच्या धडकेत एक जण मयत झाल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साडेआठ वाजता घडली होती. म्हणून दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी तीन वाजून अकरा मिनिटांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती आज शुक्रवार दिनांक तीन मे रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या धानोरा रोड या ठिकाणी मयत हे त्याच्या राहत्या घरी नरसोबा नगरकडे पायी जात असताना ते अमर हॉस्पिटलसमोर धानोरा रोड बीड येथे आले असता त्यांना अज्ञात मोटरसायकल चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन हयगयीने व निष्काळजीपणे चालवून पाठीमागून येऊन जोराची धडक देऊन त्याच्या मरणास कारणीभूत ठरला. यामध्ये नारायण रघुनाथ जाधव वय सत्तर वर्ष, राहणार नरसोबा नगर, धानोरा रोड, बीड असे आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी मंगेश नारायण जाधव वय तीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार नरसोबा नगर, धानोरा रोड, बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात दुचाकी स्वाराच्या विरोधामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्यात कलम तीनशे चार अ, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार वडमारे हे करत आहेत.